रोल.
रोलिंग.
सर, आजही संजय राऊतांनी एक गुंडांचा फोटो ट्विट करत अं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आरोप केला.
नाही बघ, आता माननीय मुख्यमंत्री हे लोकाभिमुख नेते आहेत आणि पूर्वीसारखं ठराविक लोकांनाच मुख्यमंत्र्यांना भेटायला परवानगी आणि सामान्य लोकांनी लोकांवर निर्बंध अशी काय आता माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यापासूनची परिस्थिती नाही. कुणी येऊ शकतं आणि भेटू शकतं. आता राहता राहिला प्रश्न ती व्यक्ती त्याची पार्श्वभूमी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री कार्यालयामध्ये येणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत असेल किंवा मुख्यमंत्री निवासस्थानामध्ये येणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीत असेल, बाहेर जिथं त्यांची नोंद होते तिथं जे काय अधिकारी नेमलेले असतात पोलीस विभागाचे, त्या अधिकाऱ्यांचं तर हे काम आहे की नोंद करताना त्यांचं I card check करणं, त्यांचं नाव वगैरे विचारणं. त्यामुळं आणि सर्वसाधारण लोकांना सुद्धा भेटायला साहेब उपलब्ध असतात, येईल त्याला साहेब भेटतात. त्यामुळे ह्या गर्दीत ह्या गर्दीचा ह्या मोकळीकीचा फायदा घेऊन काय अशी सुद्धा लोक समजा येऊ आली असण्याची शक्यता आहे. पण निश्चित अशा पद्धतीनं इथून पुढं मुख्यमंत्री कार्यालय असेल, मुख्यमंत्री निवासस्थान असेल किंवा कुठेही माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा जातात कार्यक्रमात तिथं माननीय सीएम साहेबांना भेटायला येणारे व्यक्ती हा त्यांची काय पार्श्वभूमी आहे याच्या बाबतीतली काही नवीन नियमावली करता येते का याच्या बाबतीत जरूर आवश्यक त्या सूचना आम्ही पोलीस महासंचालकांना देऊ.
अं,
सर, अ, अ, केसरकर यांनी असा एक गंभीर आरोप केला उद्धव ठाकरेंवरती की दोन हजार चौदा साली त्यांनी अ, उद्धव ठाकरेंना एक कोटी रुपये दिले होते, त्याचा त्यांच्याकडे पुरावा आहे मंत्रिपदासाठी, आणि दोन हजार अठराला आणखीन पैसे देता आले नाही म्हणून त्यांचं मंत्रिपद हुकलं, असा एक गंभीर आरोप उद्धव ठाकरेंवरती यांनी केलाय, केसरकरांनी केलाय.
याला याला जोडून म्हणजे मातोश्रीवर खोके घ्याय घेतले जायचे का?
मग आता एक कोटी रुपये म्हणला ना तुम्ही, केसरकर साहेब म्हटले, म्हणजे मग ते खोक्यातच बसणार.
हो,
ती काय एक कोटी रुपये पाकिटात बसत नाहीत, खिशात जे वॉलेट ठेवतो आपण त्याच्यात तर काही एक कोटी रुपये बसू शकत नाहीत. त्यामुळं आता केसरकर साहेब म्हणतात त्याच्यात जर तथ्य असेल तर नक्कीच अशी खोक्याची लेनदेन झालेली दिसती. त्यामुळं अधिक याचं स्पष्टीकरण हे ज्यांनी दिले आणि ज्यांनी घेतले ते देऊ शकतील तुम्हाला. पण मला तरी मला तरी मला तरी मला तरी माननीय केसरकर साहेबांना गेली दहा पंधरा वर्षापासून मी ओळखतो, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, ते नेहमी स्पष्ट बोलतात, सत्य बोलतात.
तुम्हाला असा अनुभव तुम्हाला असा अनुभव
त्यामुळं जाणीवपूर्वक ते काय बोलले असावेत असं नाही. जे ज्याचा त्यांना त्याने अनुभव घेतलेला आहे किंवा त्यामुळं ते जे बोलले त्याच्यात निश्चितपणे तथ्य असावं असं एकंदर केसरकर साहेबांचा आणि माझा जो संबंध आहे त्यांना जे काय मी आजपर्यंत ओळखतो त्यानुसार केसरकर साहेबांच्या बोलण्यामध्ये निश्चितपणाने तथ्य असणार आहे.
तुम्हाला तुम्हाला याचा काय अनुभव आहे का यापूर्वी?
तुम्ही ओके,
मला नाही अनुभव,
घेतले जाय म्हणजे मातोश्रीवर खोके घेतले जायचे की नाही घेतले?
कारण
नाही मला मी दिले पण नाहीत आणि घेतले पण नाहीत.
तुमच्या इतर सहकाऱ्यांना
किंवा अशी चर्चा
नाही तर केसरकर साहेब आमचे सहकारीच आहेत, त्यामुळे मी म्हटलं ना त्यांचा स्वभाव पाहता, त्यांची कार्यपद्धती पाहता, त्यामुळं केसरकर साहेब म्हणतायत आणि ते काय कधी खोटं बोलणार नाहीत, त्यांना त्यांचं खोटं बोलणं हा त्यांचा स्वभाव नाही, त्यामुळे निश्चित त्याच्यामध्ये तथ्य असावं आणि तथ्य निश्चितपणे त्यात दिसतंय. आता
पण ज्यावेळेला तुम्ही शिवसेनेत होता त्यावेळेला अशी चर्चा असायची की बाबा मातोश्रीवर खोके दिले जातात मंत्रिपदासाठी?
कारण तुम्ही देखील मंत्री होता, तर तुम्हाला असं काही?
मला हे बघा, मला एवढंच सांगायचं आहे की आता आमचे एक सहकारी आहेत, ते ना आम्ही आमदार एकत्र होतो, ते राज्यमंत्री होते तेव्हा आम्ही आमदार होतो, नंतर आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही दोघंही एकत्र कॅबिनेट मंत्री झालो. म्हणून मी सांगतोय की त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांची कामाची पद्धत मला माहिती आहे, त्यामुळं असं झालं असेलच असं एकंदर केसरकर साहेबांच्या कार्यपद्धतीवरनं मला तरी वाटतंय. पण माझ्या बाबतीत म्हणाल तर मला असला अनुभव तरी आलेला नाही.
सर, पुन्हा कीड म्हणून हा शब्द कीड हा शब्द वापरलेला आहे तुमच्यासाठी, शिवसेनेसाठी. ही कीड मोडून काढली कोकणात उद्धव ठाकरेंनी.
कुणी कसं आहे आता माननीय उद्धव साहेबांबद्दल आता बघा, आम्ही अजून दीड दोन वर्ष झाली ही भूमिका घेऊन, पण आम्ही अजूनही माननीय उद्धव साहेबांचा उल्लेख करताना माननीय उद्धव साहेब असा करतो. माझ्या मुलाच्या वयाचे आदित्य ठाकरे तरी मी त्यांचा उल्लेख माननीय आदित्यजी असा करतो. आम्ही कधीही ठाकरे परिवाराचा एकेरी उल्लेख करत नाही. पण आमच्या बाबतीत आता साहेबांनी कीड म्हणायचं, किडा म्हणायचं किंवा आणि काही शब्द वापरायचे, मग आम्हाला सुद्धा निश्चितपणानं कुठंतरी आता आम्ही जे आजपर्यंत शिस्त पाळली किंवा आम्ही जे आजपर्यंत बाबा काही आम्हाला ठाकरे परिवाराबद्दलचा आदर काल होता, आज आहे, उद्या सुद्धा राहणार आहे, तो केवळ वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडे बघून. पण वारंवार अशी आमची अवहेलना आणि अशा पद्धतीचे संसदीय शब्द किंवा अशा पद्धतीचे म्हणजे जे सामान्य माणूस वापरू शकत नाही असे शब्द जर स्वतः माननीय उद्धव साहेब वापरणार असतील तर आम्हाला सुद्धा इथून पुढं मग आपण सुद्धा कसा शब्दप्रयोग करा केला पाहिजे याचा विचार करावा लागेल.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं यांचं राग आहे मराठी माणसावरती आणि हा सूड उगवण्याचा प्रयत्न जे चाललाय सर, सूड उगवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रावर संजय राऊत यांनी इशारा केला.
कसा सूड उगवला, कसा कसा
हे जे चाललंय दोन शिवसेना एकनाथ शिंदेना भेटली मिळाली
एकंदरीत जे राष्ट्रवादी झालंय शिवसेनेवर.
काल निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीचं चिन्ह दिलं होतं, चिन्ह आणि नाव निवडणूक आयोगानं दिलेलं
आहे. हा
नाही नाही मग
आहे. त्या अनुषंगानं संजय राऊत म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये आता सूड उगवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते,
हा हा
नाही नाही आता ह्यांनी काय प्रश्न विचारला,
नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध.
अनंत अनंत हा हो मराठी माणसं असे म्हणतात.
मराठी माणसावर राग आहे, महाराष्ट्रावर राग आहे, एकनाथ शिंदे साहेब कोण आहेत?
हा अनंत
मराठी माणूसच आहेत ना. अजितदादा पवार कोण आहेत? मराठी माणूसच आहेत ना. म्हणजे काय, म्हणजे अन्याय सहन झाला नाही म्हणून जर एक वेगळी भूमिका घेतली की लगेच महाराष्ट्रावर अन्याय झाला. अहो तुमच्यात राहिल्यावर राहिलो होतो तेव्हा किती आमच्यावर अन्याय झाला, कसा अन्याय झाला, त्याचा जर आता पाढा वाचायचं म्हटलं तर त्याला बराच वेळ लागेल. फक्त मला एवढंच म्हणायचंय, मराठी माणसावर कुणाचाही रोष नाही.
महारा महाराष्ट्रावर कोणा महाराष्ट्रावर रोष असता तर महाराष्ट्राला एवढा अब्जावधी रुपयांचा निधी केंद्र सरकारनं दिला नसताना आज तुम्ही राज्यांचे केंद्र सरकारनं देशातल्या राज्यांना दिलेली मदत काढा, महाराष्ट्राचा क्रमांक तिसऱ्या चौथ्या पहिल्या तिसऱ्या क्रम पहिल्या चार पाच राज्यांमध्ये आहे. एवढी भरघोस मदत इन्फ्रास्ट्रक्चरला दिली, कृषीच्या कामांना दिली, रोजगार हमीच्या कामांना दिली, वेळोवेळी नैसर्गिक आपत्ती आली त्या वेळेला दिली. म्हणजे जेव्हा जेव्हा की राज्यानं केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव दिला, विनंती केली, तेव्हा तेव्हा हात आकडता न घेता मोदी साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी विशेषतः गेल्या दीड वर्षामध्ये राज्य सरकारला भरभरून मदत केलेली आहे. त्यामुळं आता बघा, ज्यांची सत्ता गेली आणि त्यांच्या स्वतःच्या गुणामुळे गेली, त्यांनी स्वतः ज्या चुका केल्या त्या चुकांमुळे दिली सत्ता गेली, त्यांना आता सत्ता गेल्याचं नैराश्य आहे आणि मग ते नैराश्य ते त्याचं खापर कुठेतरी दिल्ली दिल्लीच्या नेतृत्वावर खापर फोडायचं आणि ते महाराष्ट्रावर अन्याय करतात असं दाखवायचं. एक उदाहरण द्यावं त्यांनी की पूर्वी एवढे पैसे मिळत होते, आता एवढेच मिळाले महाराष्ट्राला, असं बिलकुल नाही. आकडेवारीसह आमचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार केव्हाही मोदी साहेबांच्या सरकारनं किती भरभरून मदत राज्याला केलेली आहे हे केव्हाही माननीय अजितदादा वित्तमंत्री म्हणून केव्हाही महाराष्ट्रासमोर सांगायला तयार आहेत.
देसाई साहेब, आज सकाळी एक बातमी पसरली होती, छत्रपती संभाजीराजे अचानक गायब झाले किंवा not reachable झाले. काही माहिती आहे आपल्याला या अनुषंगाने?
नाही, मला माहिती नाही.
सर, आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोगावरती आता टीका केलेली आहे.
हा, टीका केली आहे.
निवडणूक आयोग फ्रॉड झालेला आहे अशी टीका जी आहे ती आदित्य ठाकरे यांनी केली.
सांगितलं ना, त्यांच्या बाजूनं निकाल लागला की तो न्यायाला धरून, त्यांच्या बाजूनं निकाल लागला की ईव्हीएम मशीन योग्य, त्यांच्या विरोधात निकाल लागला की ईव्हीएम ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा. हा अनुभव घेतलाय ना आपण अगोदर, याच्या अगोदरच्या अनेक निवडणुकांचे निकाल लागले, त्यांचं सत त्यांची सत्ता आली, त्यांचं सरकार आलं की लोकशाहीचा विजय, लोकमताचा आदर. त्यांची सत्ता गेली, त्यांचा पराभव झाला, ईव्हीएम घोटाळा झाला. त्यामुळे ही मंडळी जशी परिस्थिती समोर येते तशा पद्धतीनं आपली वक्तव्य बदलत असतात. आदित्यजींचं हे बोलणं की अशा पद्धतीनं लोकांनी म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा किंवा लोकांनी या ठिकाणी नाकारला असं म्हणणं योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये आज शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही भक्कमपणानं काम करतोय. मी परत सांगेन, ज्यांना नैराश्य आले सत्ता गेल्यामुळं आणि ह्याचं चित्र स्पष्ट पुढे दिसतंय, येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा आपली सत्ता येत नाही हे ज्यांना स्पष्ट आता दिसायला लागले ती मंडळी मग निवडणूक आयोग काय म्हणला, काय शब्द वापरला तुम्ही, निवडणूक आयोग फ्रॉड आहे असं.
फ्रॉड.
आता ती एक घटनेनं तरतूद केलेली आहे निवडणूक आयोगाची, कायदा आहे. आणि मी मागं सुद्धा सांगितलेलं शिवसेना पक्षाचा आणि शिवसेना निवडणूक चिन्हाचा जेव्हा निर्णय माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं दिला, अठ्याहत्तर पानी जजमेंट दिलेला आहे विथ रिझनिंग, कोणत्या कारणासाठी काय विचार करून हा पक्ष आणि ही शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वात दिली, त्याचं अठ्याहत्तर पानी विथ रिझनिंग जजमेंट आहे. तसाच निकालपत्र कदाचित काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निकाल झाला त्याच्या बाबतीत आला असणार आहे. त्यामुळं घटनेनं दिलेल्या अधिकारानुसार, कायद्यात असणाऱ्या तरतुदीनुसार या स्वतंत्र स्वायत्त यंत्रणेनं निकाल घेतलाय. तो निकाल केवळ कोणाच्या तरी विरोधात गेला म्हणून त्यांना फ्रॉड म्हणणं हे चुकीचं आहे.
सर, संजय राऊत एक आणि उद्धव ठाकरे नंतर आता आदित्य ठाकरे कल्याणचा दौरा करतायत, कसं बघताय आपण उद्या?
उद्या दोन्ही ठाकरे कल्याणमध्ये आहेत,
हा
करू दे ना काय. हे बघा, स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र एक स्वतंत्र भारताचं राज्य आहे.
राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे. शिंदेच्या मतदारसंघात जात आहेत ते.
येऊ दे ना कोणाला यायला. आल्यानंतर किती गर्दी जमते हे मागच्या दौऱ्यात त्यांनी बघितलंय. मागे एकदा माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे साहेब आले होते. मुंबईवरनं नेलेली माणसं सुद्धा तिथं नेऊन सुद्धा त्यांना गर्दी जमवता आली नाही. मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे हो, गेले दीड वर्ष मला तिथली सगळी माहिती आहे. त्यामुळं त्यांना केव्हाही येऊ दे, आणखीन जास्त माणसं मुंबईतनं नेऊन किंवा इतर कुठनं नेऊन त्यांनी तिथं शक्ती प्रदर्शन करायचा प्रयत्न करू दे. तिथली स्थानिक जनता ठाणे जिल्ह्यातली माननीय शिंदे साहेबांच्या आणि माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आहे. त्यामुळे असे कितीही कोणाचे रोज दौरे झाले, किंबहुना मी तर म्हणेन तिथं जाऊन त्यांनी मुक्काम जरी ठोकला निवडणूक होईपर्यंत तरी त्याचा काहीही परिणाम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या नेतृत्वावर बिलकुल होणार नाही.
देसाई
देसाई साहेब, काल
तर नांदेडचा एक विषय नांदेडचा एक विषय आहे. कॅबिनेटमध्ये एक निर्णय दिला होता नांदेड गुरुद्वारा संदर्भात. त्या निर्णयावर तिथे स्थानिक जे महाराज हा ते नाराज आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केलेली, असं ट्विटही केलं एकनाथ शिंदे यांनी.
नाही नाही कुणी केले,
तिथले जे महाराज आहेत हमराज म्हणून,
कोणाबद्दल केले ट्विट?
एकनाथ शिंदे ट्विट केलं.
गुरुद्वारा बोर्ड जे आहे नांदेडचं, त्याच्यामध्ये कामाच्या पद्धतीमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी, शिस्त आणण्यासाठी आणि तिथल्या भाविक भक्तांना येणाऱ्या चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी काही त्या ठिकाणी आपण नियमावली तयार केलेली आहे. त्याला मान्यता कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिलेली आहे. समजा शीख बांधवांच्या त्याच्यावरती काही हरकती असतील, त्याच्यात त्यांना काही सुधारणा करायच्या असतील, त्यांना काही समजा त्यातल्या गोष्टी नको असतील, त्यांनी त्याचं त्यांचं प्रेझेंटेशन सरकारकडे द्यावं, तिथल्या स्थानिक पालकमंत्र्यांकडे द्यावं, कुठल्याही आमच्या माननीय मंत्र्यांकडे द्यावं. आम्ही जरूर ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत नेऊ, चर्चा करू. पण भाविक भक्तांना आणि कुठल्याही धार्मिक भावना दुखावल्या जातील अशी भूमिका राज्य सरकार कधीच घेणार नाही.
सर, काल केंद्रीय निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या बाजूने निकाल दिला तेव्हा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की ज्या वेळेला तुमच्या बाजूने निकाल आला होता त्यावेळेला त्यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं होतं की हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढा आणि निवडणूक लढवा.
सर
मात्र आता तीच वेळ अजित पवारांवर आलेली आहे, तर कुठेतरी डबल स्टँडर्डनेस अजित पवारांचा दिसतोय का? डबल ढोलकीगिरी?
नाही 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 असं नाही. बघा तुम्ही, मी परत सांगेन, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी काउंट्स, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये सुद्धा चाळीस आमदार माननीय दादांबरोबर आहेत आणि पंधराच आमदार माननीय पवार साहेबांच्या बरोबर आहेत. त्यामुळे लोकशाहीनं घटनेमध्ये असणाऱ्या तरतुदीनुसार घेतलेला हा निर्णय आहे. त्यामुळे त्याला कुणाचं वक्तव्य पूर्वी काय होतं आता काय आहे अशा पद्धतीनं कुणाचं डबल स्टँडर्ड आहे का काय असं म्हणणं योग्य नाही. त्यामुळं एवढंच मी म्हणेन की लोकशाही मार्गानं घटनेतल्या तरतुदीनुसार स्वायत्त अधिकार असणाऱ्या यंत्रणेनं माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय आहे, त्याचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे.
Desai
sir supreme court supreme कोर्टाने ह्या सगळ्या म्हणजे ठाकरे विरुद्ध तुमची ज्यावेळेस म्हणजे कोर्टामध्ये सुनावणी झाली त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केलेली होती की जे निवडून आलेले प्रतिनिधी आहे म्हणजे ते पक्ष नाही, जो बाहेरचा जो कार्यकर्ता आहे तो देखील पक्ष आहे, असं टीका त्यांनी केलेली होती सुप्रीम कोर्ट.
नाही नाही टीका म्हणता येणार नाही. अठ्ठ्याहत्तर पानी जे जजमेंट आहे, निकालपत्र आहे माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाचं, त्याच्यावर काही लोक न्यायालयात जायचा प्रयत्न केला, त्या निकालाला स्थगिती मागण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कुठेही स्थगिती न्यायालयानं दिलेली नाही. त्यामुळं जो निवडणूक आयोगाचा निकाल आहे तो आजही लागू आहे. त्यामुळं जसं लोकप्रतिनिधींना काउंट केलंय, आम्ही उदाहरण घ्या, मी लोकप्रतिनिधी आमदार आहे, मी माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. एक अबकड खासदार आहेत, ते त्यांच्या लोकसभा मतदारसंघातल्या पंधरा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात. ही सर्वसामान्य मतदारच आहेत ना, that figure also counts. त्यामुळं जरूर मी एवढं म्हणेन की जोपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाच्या बद्दल वरची अथॉरिटी म्हणजे सुप्रीम कोर्ट जोपर्यंत याच्या बाबतीतचा दुसरा काही निर्णय देत नाही तोपर्यंत या निर्णयानुसार जे अस्तित्वात पक्ष आहे, जे अस्तित्वात चिन्ह आहे त्याचा आपण सगळ्यांनी आदर केला पाहिजे. या उपर सर्वोच्च हे सर्वोच्च न्यायालय आहे, न्यायालय जो काही आदेश देईल त्याचे आम्ही सगळेजण पालन करू.
देसाई साहेब, अयोध्या दौऱ्यात
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर राज्यसभेचे जे मेंबर आहेत त्यांना आता मुंबई महानगरपालिकेकडनं निधी दिला जातो. जवळपास आता एक एक हजार पन्नास कोटीचा निधी जो आहे तो वाटप केला जातोय.
एक हजार पन्नास
याला विरोध जो आहे तो माजी जे नगर नगरसेवक आहेत ते करत आहेत.
मुंबई महापालिकेचे विरोध करते.
एक लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता पुढे गेलेल्या आहेत कोर्टाच्या, म्हणजे कोर्ट न्यायालयीन प्रक्रिया झाल्यामुळं. त्यामुळं आता नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, नगर परिषदा असतील, महानगरपालिका असतील, इथं प्रशासक राज आहे. म्हणजे तिथं सरकारी अधिकारी हा प्रशासक आहे. याच्यामध्ये काय गैर आहे की प्रशासकानं निधी वाटताना जे लोक लोकांच्यातनं निवडून आमदार झालेत, जे लोकप्रतिनिधी लोकांच्यातनं निवडून खासदार झालेत, ज्यांचे मुदती अस्तित्वात आहेत, आमदारकीची मुदत शिल्लक आहे, खासदारकीची मुदत शिल्लक आहे, म्हणजे ते खऱ्या अर्थानं लोकांचे प्रतिनिधी आहेत. त्यांना जर निधी दिला, एक व्यक्तीनं निधी वाटण्यापेक्षा त्याच्या मनानं दहा वीस आमदार, दहा वीस खासदार यांना जर एकत्र दिला तर तो लोकप्रतिनिधींना दिल्यासारखाच आहे. त्यामुळे यात गैर मला काही वाटत नाही.
सर, तुम्ही ठाण्याचे पालकमंत्री आहात, गणपत गायकवाड केस गाजते, कसं बघताय पूर्ण ओव्हरऑल काय पूर्ण घटनेकडे?
एक लक्षात घ्या, गणपत गायकवाड यांच्या बाबतीतला पोलीस स्टेशनमधला व्हिडिओ नुकताच पुढे आलेला आहे. या बाबतीत मी सगळी माहिती दुसऱ्याच दिवशी मी ठाण्यामध्ये गेलो होतो, मी हॉस्पिटलमध्ये गेलो, मी रुग्णाची माहिती, रुग्णाची तब्येतीची विचारपूस केली, डॉक्टरांशी बोललो, सगळी माहिती घेतली. आणि आता काल पोलीस कक्षेमध्ये, <coughs> पोलीस निरीक्षकाच्या कक्ष कक्षामध्ये पहिल्यांदा कोण आलं, दुसऱ्यांदा कोण आलं, अधिकारी कसा आला, <coughs> कोण बसलं. मला एक सांगा, बाचाबाची झाली आणि गोळीबार झाला तर आपण समजू शकतो काहीतरी वादातनं गोळीबार झाला. <coughs> तुम्ही व्हिडिओ क्लिप बघा, समोर महेश गायकवाड बसलेत, त्यांचे दोन कार्यकर्ते बसलेत, इकडं आमदार महोदय बसलेत, इकडं त्यांचे कार्यकर्ते बसलेत. बोलणं चालणं दिसत नाही, एकमेकाच्या अंगावर चिडलेत किंवा काही राग रागावलेत किंवा काही त्यांचा वाद चालू झाला असं काही दिसत नाही. ऑल ऑफ अ सडन एक व्यक्ती उठते आणि थरधड धडधड समोर गोळ्या मारते. ह्याचा ह्याचा अर्थ काय? पण मी सरकारी मंत्रिमंडळातला एक सहकारी आहे, मंत्र्याने असं आत्ताच त्याच्यावर काही उघड बोलणं योग्य नाही, पण याच्यातलं सत्य इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर शोधून काढतील, वरिष्ठ अधिकारी एसीबी दर्जाचे अधिकारी त्याचा तपास करतायत, सगळी कारणं शोधून निघतील. जाब जबाब तपासण्या पाहणी सगळं सुरू आहे. जोपर्यंत पोलिसांचा अंतरिम अहवाल येत नाही तोपर्यंत याच्यावर बोलणं योग्य नाही. पण जे काही टीव्हीवर येतंय ते बघितल्यानंतर एक सामान्य नागरिक म्हणून जर मला विचाराल तर समोर टीव्हीवरचं चित्र बघितल्यानंतर अशा पद्धतीनं ऑल ऑफ अ सडन चर्चा न म्हणजे चर्चा चालू झालेली दिसत नाही, बोलणं चालणं दिसत नाही, एकाएकी उठून गोळ्या घालणं हे समोर आपल्याला दिसतंय. पण त्या सगळ्या गोष्टी तपासात पुढे येतील. तरी सुद्धा मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पोलीस आयुक्तांना, ग्रामीण विभागाच्या पोलीस अधीक्षकांना मी सक्त सूचना दिलेल्या आहेत की असे प्रकार याची पुनरावृत्ती होणार नाही याच्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन करा, सर्च ऑपरेशन करा, रात्रगस्त वाढवा, सगळ्या पोलीस ठाण्यांना अलर्ट मोडवर ठेवा. कुणीही कुठल्याही पक्षाचा असला तरी सुद्धा कुणी कायदा हातात घेणार नाही याची दक्षता घ्या आणि जर कायदा हातात घेतला तर कठोर कारवाई करा, असे आदेश पोलीस आयुक्तांना आणि पोलीस अधीक्षकांना मी त्याच दिवशी या ठिकाणी दिलेले आहेत.
सर, एक शेवटचा प्रश्न.
पण अजूनपर्यंत या बाबतीत जे आहे गणपत गायकवाड याच्यावरती यांच्यावरती संपूर्ण पक्षाने अंतर्गत काही कारवाई केली नाहीये, म्हणजे जी पक्षाने करायची असते ती कारवाई केली नाहीये.
याच्या बाबतीत आपल्याला आठवत असेल, मंत्रिमंडळ बैठकीच्या अगोदर जे शिवसेनेचे मंत्री त्या दिवशी बैठकीला हजर होते, आम्ही सगळेजण माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलेलो आहे. आम्ही आमचं मत त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. हे याच्यासाठी मांडलं की आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांवर व्यक्तिगत टीका केली होती. आता बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांवर टीका केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री महोदय रिॲक्ट झाले नाहीत, ते बोलले नाहीत, ना त्यांच्या परिवारातलं कोणी बोललं. आम्ही त्यांचे सहकारी आहोत. शेवटी आम्ही ज्या नेत्यावर विश्वास ठेवतो, ज्या नेत्यावर पन्नास आमदारांनी विश्वास ठेवला, तेरा खासदारांनी विश्वास ठेवला आणि आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वेगळी भूमिका घेतली, अशा नेत्यावर जर कोणी चिखलफेक केली तर आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून सहन करणार नाही. या बाबतीतली माननीय मुख्यमंत्री महोदयांवर केलेल्या आरोपाबद्दलची तीव्र नाराजी माननीय फडणवीस साहेबांसमोर आम्ही साथी मंत्र्यांनी त्या दिवशी मांडलेली आहे. या बाबतीत निश्चितपणे आम्ही याची दखल घेऊ असं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्ही सांगित आम्हाला सांगितलेलं आहे. बघूया आता याच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री महोदय याच्यावरती पुढची काय कार्यवाही कार्यवाही करतात. या बाबतीत आम्हाला विश्वास आहे की नक्की या बाबतीत काही ना काही कार्यवाही फडणवीस साहेब करतील.
कधीपर्यंत म्हणजे कधीपर्यंत घटना घडून?
आम्हाला विश्वास आहे लवकरच होईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. नितेश राणे म्हटले
शेवटचा नाहीये, शेवटचा नाही.
हो,
नितेश राणे नितेश राणे म्हणाले की खरं तर पुन्हा एकदा ठाकरे गट जो आहे तो भाजप बरोबर येण्यास उत्सुक आहे आणि तशा बैठका ज्या आहेत त्या होताना पाहायला मिळतात. जर असं झालं तर पुन्हा एकदा तुमच्या शिंदे गटाची शिवसेनेची अडचण वाढू शकते.
जर तरच्या प्रश्नाला उत्तर देण्यात अर्थ नाही. गहू तेव्हा पोळ्या.
सर.
त्यामुळे ज्यावेळी खेवा समजा अशी परिस्थिती निर्माण होईल त्या त्या परिस्थितीला सामोरं जाऊ आपण सगळे. पण मला वाटतंय भारतीय जनता पक्षाला ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत विधानसभा निवडणुकीत मतदारांनी दिलं होतं आणि त्यावेळी जो या ठिकाणी सत्तेसाठी ज्यांच्या विरुद्ध निवडून आले त्यांच्या शेजारी मांडीला मांडी लावून जी लोक बसली आणि ज्यांनी सरकार केलं आणि ज्या युतीला लोकांनी लोकशाही मार्गानं निकालातनं कौल दिलता ती तोडली, अशा लोकांचा काय विचार करायचा हा निश्चितपणे वरिष्ठ ठरवतील.
परंतु राजकीय समीकरणं राज्यामध्ये गेल्या पाच वर्षात खूप सारी बदलली आहेत. अर्थात राष्ट्रवादी आणि भाजप हे एकमेकांविरोधात लढणारे पक्ष देखील आता एकमेकांच्या सोबत आलेत आणि शिवसेना सुद्धा काँग्रेस सोबत जाऊन बसली आहे. खरं तर या राजकीय समीकरणाचा विचार करता येत्या निवडणुकीकरता जर अशी जर काही पॅचअप झालं पुन्हा एकदा ठाकरेंचं आणि भाजपचं तर तुम्हाला फारच अडचणीचं जाणार. मग साईडलाईनला सुद्धा भाजप तुम्हाला करू शकते.
Always think positively. तुम्ही असा नकारात्मक विचार करू नका. आम्हाला विश्वास आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, भारतीय जनता पक्ष, माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय आठवले गट, कवाडे गट, रासप, हे सगळे जे आमचे आठ नऊ मित्र पक्ष आहेत, ही एवढी मोठी घट्ट युती आहे, महायुती आहे. हीच युती दोन हजार चोवीसच्या लोकसभेला कायम राहील आणि जी युती लोकसभेला कायम राहील ती तशीच्या तशी कॅरी फॉरवर्ड दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला होईल. त्यामुळं आमच्यात आणि कोण येईल का, त्यांना घेतील का, याचा विचार आत्ता तरी करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. ओके, thank you.
सर हिंदी में हिंदी में नांदेड नांदेड
नाही, अभी बस हो गया.
मराठीमध्ये एक शेवटचा आहे.
नांदेड हिंदीमध्ये एक एक नांदेडचा सर हिंदी हिंदी
एक विषय विषय माझी
सर सर
नांदेडचा प्रश्न दिल्लीसाठी आहे.
सहा वाजता विषय आहे.
हाँ, नांदेड़ के बारे में जो कैबिनेट में जो ये लिया था, डिसीजन लिया था, उसके बारे में आप क्या कहेंगे?
हाँ हाँ, देखिए, नांदेड़ गुरुद्वारा के बारे में उधर का जो फंक्शनिंग है उसकी उसकी कोऑर्डिनेशन के लिए जो कोई नियमावली बनाई है उसके बारे में जो प्रपोजल आया था कंसर्न डिपार्टमेंट की तरफ से, उसको कल कैबिनेट की चर्चा हुई है. उसके बारे में अगर सॉरी सिख समुदाय की कोई ऑब्जेक्शंस है या उनको उसमें कोई सुझाव है या वो उसमें कोई सुधार करना चाहते हैं तो उस उनकी जरूर राय ली जाएंगी. अगर वो चाहते हैं तो वहाँ के जो हमारे लोकल गार्डियन मिनिस्टर है उनके पास उनका प्रेजेंटेशन वो दे सकते हैं या हमारे किसी भी मंत्रीगण के पास वो उनका उनका प्रेजेंटेशन दे सकते हैं. वो प्रेजेंटेशन के बारे में माननीय सीएम साहब के साथ और दोनों माननीय डीसीएम साहब के साथ हम लोग चर्चा करेंगे. लेकिन सिख धर्म की सभी बांधव भगिनियों की किसी के भी भावना को ठेस पहुंचाने की राज्य सरकार की कोई मंशा नहीं है. उनकी अगर जो उनको अगर कोई पॉजिटिव सजेशंस देने हैं तो ऑलवेज उनकी पॉजिटिव सजेशंस का welcome KIA जाएगा.
सर, तुमच्या महायुतीला आता इंजिन देखील जोडण्याच्या तयारीमध्ये आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेत्यांनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे आणि महायुतीत येण्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर मग आता जर मनसे तुमच्यासोबत आलं, तुम्ही स्वागत करणार का आणि कशा प्रकारे फायदा होईल तुम्हाला?
इंजिन वापस
महायुतीला already super fast express train, bullet ट्रेनचं engine जोडलेलं आहे.
नाही, हे इंजिन वापस.
त्यामुळं बुलेट ट्रेनचं इंजिन जोडलं असताना आता समजा आणखीन त्याला सपोर्टिंग कुणाला काही जोडायचं असेल तर ते आमचे तीन वरिष्ठ नेते ठरवतील काय करायचं ते.
अयोध्या दौऱ्याचा मुहूर्त कधी?
अयोध्या दौऱ्याला आम्ही जरूर सगळे जाणार आहोत. आम्हाला सुद्धा राम प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाची आस लागलेली आहे, परंतु ज्यावेळी जायचंय त्यावेळी सगळं मंत्रिमंडळ सीएम साहेबांच्या, दोन्ही डीसीएम साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच आम्ही अयोध्येला जाऊ.
सर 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 आदित्य ठाकरे असं म्हणतायत की नाही नाही त्यांनी असं म्हटलंय की सूरज चव्हाण प्रकरणातील मेन मालक आहे ते शिंदे गटामध्ये आहेत, मात्र सूरज चव्हाणवरती कारवाई होते, मेन मालकावरतीच कारवाई होत नाही, असं आदित्य ठाकरे.
जाऊ द्या हो आता काय, कोणाकडे त्यांचा रोष आहे सांगू दे ना, तिने नाव सांगा ना म्हणावं, असं आडपडदा ठेवून बोलू नका म्हणावं. तुम्ही उघड नाव सांगा, आम्ही लगेच सांगतो. त्या बाबतीत जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, जे दोषी नसणार आहेत त्यांच्यावर कारवाई होणार नाही. Okay, thank you, thank you, thank you.
Thank you sir.